स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण 1 किलो प्रमाणात वजनी आणि ग्लासच्या मापाने पळीपापड ही रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे मैत्रिणींनो. त्यासाठी बघा 3 ग्लास तांदूळ घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हणजे 1 किलो तांदूळ स्वच्छ रात्री धुवून भिजत घातले होते. सकाळी पुन्हा मी स्वच्छ पाण्याने धुतले आहेत आणि ते मिक्सरला फिरवून घेणार आहेत. 1 किलो म्हणजे 3 ग्लास एक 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 ग्लास एका एका वेळी फिरवलं म्हणजे त्यामध्ये एक एक ग्लास पाणी टाकून छान असं बॅटर तयार केलं. हे बघा अशा प्रकारे बारीक केलं मी, चाळून वगैरे घेतलं नाही, थोडंसं जाडसर असलं तरी छान लागतं. त्याच प्रमाणामध्ये मी 3 ग्लास इथं घातलं होतं. आता मी इथे 27 ग्लास पाणी घालून त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. अर्धा चमच्याला पण कमी पापडखार टाकला आहे आणि छान असं हलवून घ्यायचे. पिठाला उकळी येऊन द्यायची आहे. 3 ग्लास म्हणजे 30 ग्लास पाणी टाकलं आहे. एका ग्लासाला 10 ग्लास असे 3 ग्लासाचे 30 ग्लास पाणी टाकले. पाणी उकळी आली की जे आपण बॅटर मिश्रण तयार केलं होतं ते हळूहळू टाकायचं आहे. हे बघा अशा प्रकारे कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे खाली पातेल्याला लागणार नाही. खाली पातेल्याला लागलं तर त्याचा रंग पण बदलेल आणि चवीमध्ये पण फरक होईल. अशा प्रकारे मी बेलण्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर लाकडी दुसरं काही असेल तर त्याने पण फिरवू शकता, म्हणजे ते छान असं त्यामध्ये गाठी वगैरे तयार होणार नाहीत. असं एकसारखं हलवायचं आहे. पूर्ण पाणी उकळायला मला 15 मिनिट गेले आणि नंतर मी 20 मिनटं उकळी आल्यानंतर मंद गॅसवर असं कंटिन्यू हलवलं आहे. म्हणजे आपल्याला पूर्ण पीठ शिजवण्यासाठी 35 मिनिट हा वेळ लागला आहे मैत्रिणींनो. तांदळाच्या ह्याच्यावर आहे अवलंबून, कमी जास्त होऊ शकतं तुमचं वेळेचं 10 इकडे तिकडे 5-7 मिनिट. त्यानंतर 1 चमचा मी पांढरे तीळ टाकले आहे आणि जिरे पण 1 चमचा टाकले आहेत, कारण जिरे नंतर टाकल्यामुळे आपल्या पापडाचा रंग आहे तो पांढरा शुभ्र राहणार आहे. जिरे जर आपण अगोदर टाकले असते तर पापडाचा रंग पिवळा झाला असता, म्हणून नंतर टाकले आहे. हे बघा आपलं पीठ छान असं उकळलं आहे बघा, आणि पिठाला छान अशी चकाकी पण आलेली दिसत असेल तुम्हाला मैत्रिणींनो. साय पण त्याला यायला लागली आहे, म्हणजे आपलं पीठ छानपैकी शिजलं आहे. बघू शकता आपण. आता आपण चमच्याच्या साहाय्याने बघू शकतो पीठ शिजला आहे की नाही. हे बघा कडेला आपण चमच्याच्या मध्ये बोटाने आपण फिरवायचे, जर पीठ शिजलं नसेल तर ते एकत्र होतं आणि शिजलं असेल तर हे बघा आपलं पीठ शिजलं आहे, एकत्र अजिबात होत नाही. तुम्हाला असं दिसताना वाटेल की ते खूप पातळ आहे, पण आपण हे पापड थंड झाल्यानंतर घालणार आहोत, कारण आपण प्लॅस्टिकचा पेपरचा उपयोग करणार आहोत. त्यामुळे हे मिश्रण पूर्ण थंड करायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण ते टाकणार आहोत. असं दिसताना दिसतंय पातळ, पण थंड झाल्यानंतर ते घट्ट होणार आहे. हे बघा अशा प्रकारे दिसते. थंड झाल्यानंतर त्याच्यावर साय येते, म्हणजे आपलं पीठ छान असं शिजलं आहे. बघू शकता आपण किती छान अशी उकळी येते, म्हणजे पीठ आपलं छान प्रकारे शिजलं आहे. त्यानंतर बघू शकता आपण मी पूर्ण पीठ थंड झालं आहे, त्याच्यावर जी साय आली होती ती मी असं एकसारखं हलवून घेते, म्हणजे टाकताना पापड टाकताना अडथळे येणार नाहीत, एकसारखा पापड तयार होईल. हे बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचे. मी प्लॅस्टिकचा पेपर इथे वापरला आहे. तुम्ही जर साडीचा वापर केला तर त्याला खूप काढण्यासाठी त्रास जातो आणि साडी पण खराब होते, म्हणून थंड झाल्यावर कुठलं पण वाळवणाचं रेसिपी बनवली तर काही प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे जास्त पसरवायचं नाही, कारण तांदूळ हा फुलतो आणि नंतर सुकल्यानंतर खूप पातळ होतो, म्हणून फक्त आकार देण्यासाठी थोडंसं चमच्याने हलवले. हे बघा 1 किलोचे पूर्ण माझे पापड तयार आहेत. मी उन्हामध्ये सुकवले आहे. तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही घरामध्ये पण सुकवू शकता. छान 3 दिवस सुकवलेत, बघा किती सुंदर झाले आहेत आपले पातळ आणि रंग पण छान आला आहे त्याला. बघू शकता आपण, माझी बोटं पण दिसत आहेत त्यातून, एवढी सुंदर झाले आहेत तांदळाचे पळीपापड. ही रेसिपी आपल्याला जर थोडी जरी आवडली तर मैत्रिणींनो पटापट लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा आणि छान छान कमेंट करा. त्यानंतर आपण तळून दाखवते बघा तुम्हाला. तेल आपण सर्वप्रथम चांगलं गरम केलं आणि नंतर मध्यम गॅस केला आहे. बघा किती पातळ झाला आहे आपला पापड. तेलामध्ये टाकला की अगदी छान फुलतो आहे. बघा किती सुंदर झाला आहे पापड, कुरकुरीत आणि फुलला पण अगदी मस्त. दुसरा पण पापड मी तुम्हाला दाखवते बघा तळून. बघा बघा किती सुंदर, अगदी मी मध्यम गॅसवर आपण तळला आहे. छान आपला पापड तळून झाला आहे मैत्रिणींनो. खूपच सुंदर, करायला एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त प्रमाण तुम्ही व्यवस्थित पाण्याचं घेतलं तर पापड करायला अगदी सोपे आहेत. हे बघा किती सुंदर झाले, पांढरे शुभ्र असे आपले पळीचे पापड तयार आहेत. आता मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत झाले आहेत आणि माझ्या हाताला अजिबात तेलसुद्धा लागलं नाही, म्हणजे तेलकट पण नाही झाले आहेत आपले पापड.
त्यामुळं मैत्रिणींनो, चला पटापट लाईक करा आणि रेसिपी तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंड्सना शेअर करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.